नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान, राज्यात जोरदार पावसाची शक्यता. मागील अठरा ते एकोणीस दिवसापासून मान्सूनची एका जागेवर कायम आहे. मागील अठरा ते एकोणीस दिवसापासून मान्सूनची सीमा एकाच जागेवर कायम आहे, परंतु आता मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार होत असून पुढील दोन दिवसात मान्सून विदर्भासह इतर भागात आगेकूच करेल. तसेच पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तविला आहे. राज्यातील विविध भागात काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच आजही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आज राज्यातील कोकणातील रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात एक दोन ठिकाणी वादळी वाऱ्यासह अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर पुढील तीन दिवसात मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्टसुद्धा हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोकणातील पालघर, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूरसह धुळे, नंदुरबार जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर के जाहीर केलेला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने आज दिला आहे. मान्सूनची वाटचाल जवळपास सव्वीस मेपासून थांबलेली होती. ती महाराष्ट्रातील मुंबई, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील काही भागापर्यंतच पोहोचलेल्या मान्सूनची सीमा अठरा ते एकोणीस दिवसापासून कायम होती. पण आता मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान तयार होत असून विदर्भासह छत्तीसगड आणि ओडिशा राज्यातील काही भागात तसेच गुजरातसह पूर्व भारतातील पश्चिम बंगाल, झारखंड आणि बिहार राज्यात मान्सूनची प्रगती होण्याची दाट शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.